चेहरा धुण्यासाठी तुम्ही महागडा Facewash न वापरता तुमच्याच किचनमधले काही पदार्थ वापरू शकता आणि हे पदार्थ चेहऱ्यावरती अगदी उत्तमरित्या काम करतात. तुमचा चेहरा क्लिअर तर होतोच, स्वच्छ तर होतोच, पण त्याचसोबत बरेचसे फायदे चेहऱ्याला होतात. त्यामुळे हे पदार्थ नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. पण त्याआधी एक मी गोष्ट तुम्हाला सांगते, हे जे पदार्थ आहेत ते तुम्ही सकाळी चेहरा धुतानाच वापरा. दिवसा जर तुम्ही मेकअप करत असाल तर रात्री झोपताना मेकअप काढण्यासाठी चांगला Facewash च वापरा. जर तुम्ही मेकअप इन केस केलेला नसेल तर ऑफकोर्स तुम्ही हे पदार्थ पुन्हा रात्री वापरू शकता, पण जर मेकअप केला असेल तर तुम्हाला Facewash च वापरायचा आहे. मात्र सकाळी हे जे पदार्थ आहेत ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. आणि जर Facewash तुम्ही दोन वेळेला वापरत नाही आहात तर रात्री जो तुम्ही Facewash वापरताय तो अर्थात तुम्हाला जास्त दिवस चालेल. म्हणजे असा रेग्युलर बेसिसवरती जर तुमचा Facewash एकाच महिन्यात संपत असेल तर रात्री जर फक्त तुम्ही Facewash करताय तर मग दोन ते तीन महिने तो Facewash आरामात चालून जाईल. त्यामुळे इथे सुद्धा तुमची बचतच होतीये. त्यामुळे आता हे पदार्थ नेमके कोणते जाणून घेऊयात. सर्वात पहिला जो पदार्थ आहे तो आहे बेसन. बेसनाने तुम्ही चेहरा नक्की चांगल्या पद्धतीने धुवू शकता आणि बेसनामुळे चेहरा स्वच्छ देखील होतो. त्यामुळे तुम्हाला थोडंसं बेसन पीठ हातामध्ये घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला चेहऱ्याला लावायचं आहे. चेहऱ्याला तीस सेकंदांसाठी मसाज करायचा आहे आणि मग चेहरा तुम्हाला पाण्याने धुवून टाकायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर हे बेसन तुम्ही पुढे पाच मिनिटासाठी चेहऱ्यावरती तसंच ठेवू शकता, म्हणजे ते फेस पॅक म्हणून सुद्धा काम करेल आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर टॅनिंग वगैरे असेल तर ते निघून जाण्यामध्ये मदत होईल आणि चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो सुद्धा येईल. पुढचा जो पदार्थ आहे तो आहे मुलतानी माती. तुमची जर स्किन ऑइली असेल तर मुलतानी माती चेहरा धुण्यासाठी वापरा, उत्तम रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. बेसन ज्या पद्धतीने मी तुम्हाला वापरायला सांगितलं त्याच पद्धतीने तुम्हाला मुलतानी माती वापरायची आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे जर वेळ असेल तर पाच मिनिटं तो जो पॅक आहे तो तुम्ही चेहऱ्यावरती ठेवू शकता आणि मग चेहरा धुवा. याने चेहरा क्लीन तर होईल, टॅनिंग तर निघेलच, त्याचसोबत चेहऱ्यावरचं तुमच्या ऑइल कंट्रोल करण्यासाठी हे खूप फायदेशीर ठरतं आणि अतिरिक्त ऑइली स्किनवरती जे तेल जमा होतं ते सुद्धा होणार नाही. मी सुद्धा आता Facewash करताना मुलतानी मातीच वापरली आहे. मी सुद्धा सकाळी मोस्टली मुलतानी मातीच चेहरा धुण्यासाठी वापरते आणि तुम्ही बघू शकता इथे माझ्या केसांमध्ये थोडंसं ते राहिलं सुद्धा आहे. आता आपल्या कॅमेरामॅनने मला सांगितलं, पण ठीक आहे, चालून जातं, ते थोडंसं राहून गेलंय. तिसरा जो पदार्थ आहे तो आहे मध. मध सुद्धा चेहरा धुण्यासाठी उत्तम असतं. त्यामुळे तुमची जर स्किन नॉर्मल असेल किंवा ड्राय असेल तर तुम्ही मध चेहऱ्यावरती वापरू शकता. मध तुम्हाला घ्यायचं आहे, एक चमचा मध घेऊ शकता, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करा आणि चेहरासुद्धा आधीच पाण्याने ओला करा, कारण की मध ना चेहऱ्यावरती पटकन स्प्रेड होत नाही. स्किन जर ओली असेल तर ते पटकन स्प्रेड होतं, कारण मध चिकट असतं, राईट. त्यामुळे चेहरा ओला करायचा आहे, मध मस्त चेहऱ्यावरती चोळायचा आहे.
तीस ते चाळीस सेकंदासाठी छान मसाज करा आणि चेहरा धुवून टाका. याने तुमची स्किन क्लीनसुद्धा होईल, सोबतच मॉइश्चराइज्डसुद्धा राहील आणि चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येईल. प्लस स्किन अगदी बेबी सॉफ्ट होऊन जाईल. म्हणजे ऑफकोर्स लगेचच नाही होणार, पण कालांतराने जसं तुम्ही रेग्युलर बेसिसवरती मध वापरताय तसं तसं तुमची स्किन मस्त सॉफ्ट व्हायला लागेल. पुढचा जो पदार्थ आहे तो मी तुमच्यासोबत आधीसुद्धा शेअर केला आहे, तो म्हणजे कच्चं दूध. आता तुमची जर स्किन जास्त ड्राय नसेल, नॉर्मल असेल तर तुम्ही कच्चं दूध वापरू शकता. पण जर जास्तच ड्राय असेल तुमची स्किन, अगदी ड्राय पॅचेस होत अस-, असतील स्किनवरती किंवा स्किन जर पील होत असेल तर तुम्ही उकळलेलं दूधसुद्धा वापरू शकता. थोडीशी जर का स्किन ड्राय असेल किंवा नॉर्मल असेल तर मग कच्चं दूध तुम्ही वापरा. आता यामध्ये जसं मी तुम्हाला आधी जी रेमेडी सांगितली होती की यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद मिक्स करायची, ते मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दररोज सकाळी कापसाचा एक बोळा घेऊन त्याच्यामध्ये तो डिप करायचा आणि मग चेहरा त्याने पुसून घ्यायचा. उत्तम रिझल्ट मिळतात. मी दोन्ही ज्या पद्धती सांगितल्या त्या दोन्ही पद्धतीने तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही हे जे मिश्रण आहे ते रोजच्या रोज वापरू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर हे मिश्रण पुढे पाच मिनिटांसाठी तसंच ठेवा. याने सुद्धा तुमचा टॅनिंग निघून जाईल, चेहऱ्यावरची मृत त्वचा निघून जाण्यामध्ये मदत होईल, चेहऱ्यावरचा ड्रायनेस निघेल, प्लस तुमची स्किन स्मूथ होईल आणि चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येईल. अशा पद्धतीने Facewash जागी कोणते असे पदार्थ आहेत जे चेहरा स्वच्छ करण्यासाठी वापरता येतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत अजून कोणते नैसर्गिक पदार्थ आहेत ज्यांची माहिती तुम्हाला आहे आणि ते आपण Facewash करण्यासाठी वापरू शकतो हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.